नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण सकाळी उगवत्या सूर्याबरोबर आरोग्य सुधारायचं ठरवतात, पण काही वेळा खूप महागड्या सप्लिमेंट्स किंवा औषधांपेक्षा जास्त प्रभावी आणि नैसर्गिक उपाय सहज उपलब्ध असतो. त्यापैकीच एक आहे लसूण. शतकानुशतकं हा घटक शरीरासाठी औषधासारखा वापरला जातो आणि विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी फक्त दोन पाकळ्या लसूण खाल्ल्यानं शरीरावर असंख्य फायदे होतात. सकाळी लसणाच्या दोन पाकळ्या खाल्ल्या तर शरीरात काय काय बदल होतात, शरीराला यानं कोणते फायदे मिळतात, हा उपाय सुरू करण्यापूर्वी कोणती दक्षता घ्यावी, तसेच कुणी हा उपाय अजिबात सुरू करू नये ते देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक विनंती तुम्हाला करतीये, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा प्रकारचे आरोग्यवर्धक कंटेंट नेहमीच तुम्हाला बघता येतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, लसणामध्ये एक विशेष कंपाऊंड असतं ज्याला आपण लिसिन म्हणून ओळखतो. हा कंपाऊंड शरीरात जाऊन जणू काही नैसर्गिक औषधांचं काम करतो आणि शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतो. लिसिन फक्त तेव्हा तयार होतं जेव्हा लसणाची पाकळी बारीक ठेचली जाते आणि सुमारे दहा मिनिटं बाजूला ठेवली जाते, ज्यामुळं लसूण तोडून लगेच खाण्याऐवजी काही वेळ बाजूला ठेवणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण या प्रक्रियेमुळं त्याचे संपूर्ण फायदे शरीराला मिळतात. सकाळी रिकाम्या पोटी लसूण खाल्ल्यानं त्याचा प्रभाव अधिक प्रबळ होतो. या नैसर्गिक घटकामुळं शरीरातील जंत, विषाणू आणि फंगल इन्फेक्शन विरुद्ध लढाई मजबूत होते. सतत होणारी सर्दी, घशात दुखणं, ऋतुबदलाच्या काळामध्ये जाणवणारी कमजोरी आणि लहान तापसुद्धा कमी होतो. त्यामुळे सकाळी फक्त दोन पाकळ्या लसूण खाल्ल्यानं शरीराची सुरक्षात्मकता क्षमता वाढते आणि संसर्ग होण्याची शक्यता कमी होते. याशिवाय लसूण इम्युन सेलला सक्रिय करतो, जे शरीरामध्ये रोगप्रतिकारक यंत्रणा सुधारतात. नियमितपणे सकाळी लसूण खाल्ल्यानं शरीराची नैसर्गिक प्रतिकारक शक्ती वाढते. दिवसभर शरीर जास्त ताजेतवाने आणि सक्रिय राहते. त्यामुळे नुसता संसर्गापासून बचावच होत नाही, तर शरीराचे एकंदरीत आरोग्यही सुधारते आणि तुम्ही थकवा किंवा कमजोरीची भावना कमी अनुभवताय. मित्रांनो, लसूण रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि हे अनेक डॉक्टर्स देखील मान्य करतात. त्यात असलेले सक्रिय घटक एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात, तर एच डी एल म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे रक्तातील चिकटपणा कमी होतो आणि हृदयावर येणारा ताणही घटतो. नियमितपणे सकाळी दोन पाकळ्या लसूण घेतल्यानं हृदय निरोगी राहण्यास मदत होते आणि वयाच्या पुढच्या काळामध्ये हृदयाच्या समस्या होण्याची शक्यता कमी होते. लसूण पचन आणि गट हेल्थसाठीही फायदेशीर ठरतो. हे फक्त एक उत्कृष्ट प्रीबायोटिक आहे, ज्यामुळे पोटातील चांगल्या बॅक्टेरियांसाठी खाद्य पुरवते. पोटातील या चांगल्या बॅक्टेरियांचा संतुलित वाढ होण्यामुळं पचनक्रिया सुधारते आणि गॅस, पोटफुगी, अपचन अशा तक्रारी कमी होतात. सकाळी लसूण घेतल्यास दिवसभर पचन सुरळीत चालतं आणि शरीराला आवश्यक पोषण चांगल्या प्रकारे मिळतं.
याशिवाय लसणाचे हे फायदे शरीराच्या एकंदरीत आरोग्यासाठी महत्त्वाचे. पचन सुधारल्यामुळं पोषक घटक योग्यरित्या शोषले जातात, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि दिवसभर थकवा कमी जाणवतो. त्यामुळे सकाळी लसूण खाल्ल्यानं केवळ ऊर्जा हृदय आणि पचनच नाही, तर संपूर्ण शरीराच्या ऊर्जा आणि ताजेपणातही सुधारणा होते. लसूण आपल्या शरीराची नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन क्षमता वाढवतो. यकृताची कार्यक्षमता सुधारण्यासाठी लसूण खूप उपयुक्त ठरतो, ज्यामुळे लिव्हर शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास अधिक सक्षम बनतात. त्याचबरोबर किडनीच्या कार्यास मदत करून शरीरातील नको असलेले घटक निघून जातात. त्यामुळे शरीर जड वाटण्याची भावना कमी होते. दिवसभर सुस्ती जाणवत नाही आणि चेहऱ्यावरचा निस्तेजपणा कमी होतो. नियमित लसूण सेवनामुळे शरीर अधिक हलकं आणि ताजेतवाने वाटतं, जे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. लसणामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातील मुक्त रॅडिकल्सशी लढतात. मुक्त रॅडिकलच्या अतिक्रम प्रमाणामुळं पेशींवर हानी होऊ शकते आणि वृद्धत्वाची गती वाढू शकते, पण लसूण त्या विरोधात प्रभावी ठरतो. हे अँटीऑक्सिडंट्स पेशींचं संरक्षण करतात, त्वचेवर चमक आणतात आणि शरीरातील वृद्धत्व प्रक्रियेला मंदावतात, ज्यामुळे नियमित सेवन केल्यानं तुम्ही दीर्घकाळ निरोगी आणि तजेलदार राहू शकता. मित्रांनो, लसूण शरीराची ऊर्जा आणि सहनशक्ती वाढवण्यासही मदत करतो. पूर्वी सैनिकांना युद्धापूर्वी ऊर्जा वाढवण्यासाठी लसूण दिला जात असे, कारण त्यात घटक असे असतात जे शरीरातील थकवा कमी करतात आणि दीर्घकाळ ताकद टिकवून ठेवतात. सकाळी रिकाम्या पोटी लसूण घेतल्यास दिवसभर शरीरात उत्साह, चैतन्य आणि सहनशक्ती टिकून राहते. त्यामुळे दिवसाच्या कामकाजात आणि शारीरिक प्रयत्नात सुधारणा होते. शेवटी लसूण आपल्या शरीराला केवळ रोगप्रतिकारक शक्ती वाढवून थांबत नाही, तर तो संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी एक नैसर्गिक सुपरफूड आहे. डिटॉक्सिफिकेशन, अँटीऑक्सिडंट संरक्षण, ऊर्जा आणि सहनशक्ती अशा सर्व गुणांमुळे लसूण रोजच्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास शरीर दीर्घकाळ निरोगी, तजेलदार आणि उत्साही राहते. यामुळे सकाळी फक्त दोन पाकळ्या लसूण खाण्याची सवय अंगीकारली तर तुम्ही स्वतः त्याचे फरक अनुभवू शकता. लसूण आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असलं तरी त्याचे काही साईड इफेक्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. पहिला आणि सर्वात सामान्य परिणाम म्हणजे श्वासात किंवा शरीरावर वास येणे. मित्रांनो, हे अगदी नॉर्मल आहे, कारण लसणातील सल्फर कंपाऊंड शरीरातून बाहेर पडताना वास निर्माण करतात. या नैसर्गिक प्रक्रियेमुळे काही लोकांना त्रास होऊ शकतो, पण यावर उपाय सुद्धा आहे. उदाहरणार्थ, पुदिन्याचा गवती चहा प्या, थोडे कोमट पाणी पिले किंवा सकाळी लसूण खाल्ल्यानंतर तोंड स्वच्छ धुतल्यास वासाचा त्रास कमी होतो. यामुळे नैसर्गिक साईड इफेक्टची काळजी घेतली तर लसणाचे फायदे सुरक्षित मिळवता येतात. दुसरा संभाव्य साईड इफेक्ट म्हणजे पोटाशी संबंधित समस्या. काही लोकांना लसूण खाल्ल्यानं पोटामध्ये जळजळ, फुगणे, गॅस किंवा हलका मुरडा जाणवू शकतो, विशेषतः ज्यांचं पचन नाजूक आहे किंवा पोट संवेदनशील आहे त्या लोकांना हा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, हे लसणातील सक्रिय घटकामुळे पचन संस्थेवर तात्पुरता ताण निर्माण झाल्यामुळे होतो. पोट संवेदनशील असलेल्या लोकांनी लसूण खाण्यापूर्वी त्याचं प्रमाण कमी ठेवावं किंवा द्रव पदार्थांसह खावे. त्यामुळे शरीरामध्ये लसूण सहज पचतो आणि पचनाशी संबंधित तक्रारी टाळता येतात. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रक्त पातळ करण्याचा प्रभाव. लसणात असलेले नैसर्गिक घटक रक्ताला थोडेसे पातळ करू शकतात, ज्यामुळे ते जे लोक ब्लड थिनर घेत असतील किंवा शस्त्रक्रियेसाठी तयारी करत असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. या सर्व सावधगिरीच्या उपाययोजनांमुळे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीनं लसूण सेवन करून आपण त्याचे संपूर्ण फायदे सुरक्षितपणे घेऊ शकतो. लसणाचे रोज सेवन इम्युनिटी, हृदयाचे आरोग्य, पचनक्रिया आणि ऊर्जा यासाठी फायदेशीर आहे आणि योग्य काळजी घेतल्यास कोणत्याही साईड इफेक्टशिवाय हे नैसर्गिक सुपरफूड आपल्या जीवनामध्ये अमूल्य योगदान देऊ शकते. लसूण खाण्याची योग्य पद्धत. शरीराला त्याचे जास्तीत जास्त फायदे खूप महत्त्वाचे आहेत. सर्वप्रथम सकाळी दोन पाकळ्या लसूण घ्या आणि त्या चांगल्या प्रकारे बारीक कुटा. त्यानंतर त्या लसणाला सुमारे दहा मिनिटं बाजूला ठेवा, जेणेकरून त्यातील एलिसिन पूर्णपणे सक्रिय होईल. हा एलिसिन कंपाऊंड शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, हृदयाचे आरोग्य सुधारतो, पचन संस्थेला मदत करतो आणि शरीरातून टॉक्सिन बाहेर काढण्यास सहाय्यक ठरतो. लसूण कुटून आणि दहा मिनिटं ठेवून घेतल्यानंतर रिकाम्या पोटी पाण्यासह सेवन करणं सर्वोत्तम असतं. जर चव जास्त तीव्र वाटत असेल तर काही सोपे पर्याय वापरता येतात. उदाहरणार्थ, लसूण एका चमच्यात मधात मिसळून खाणे, स्मूदीमध्ये मिक्स करून घेणे किंवा लसूण हनी शॉट तयार करून पिणे. यामुळे शरीराला फायदे मिळतात आणि चव नियंत्रित राहते. अशा पद्धतीनं लसूण सेवन केल्यानं नैसर्गिक मार्गानं आरोग्य सुधारते आणि दिवसभर ऊर्जा, पचन आणि इम्युनिटी कायम राहते. मित्रांनो, सर्वांना लसूण फायदेशीर असला तरी काही लोकांनी ते टाळणंच योग्य ठरते. उदाहरणार्थ, ज्यांना ॲसिडिटीची समस्या जास्त आहे, ज्यांच्यासाठी लसूण खाल्ल्यानं पोटामध्ये जळजळ, गॅस किंवा अपचनाची तक्रार वाढू शकते. अशा परिस्थितीत लसणाचं सेवन टाळल्यानं पचन संस्थेवर अतिरिक्त ताण येत नाही आणि शरीराला आराम मिळतो. त्याचप्रमाणे ज्यांच्यावर पोटाची शस्त्रक्रिया झाली आहे किंवा त्यांचे पोट संवेदनशील आहे त्यांच्यासाठी लसूण खाणं धोकादायक ठरू शकते. ब्लड थिनर घेत असलेल्या लोकांनी देखील लसूण टाळणं किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे, कारण लसूण रक्त पातळ करतो आणि रक्तस्रावाचा धोका वाढवू शकतो. याशिवाय ज्यांना लसणाची अलर्जी आहे त्यांनी त्यांचं सेवन कधीच करू नये, अन्यथा गंभीर रिॲक्शनचा धोका असतो. त्यामुळे या गटातील लोकांनी सावधगिरी बाळगून लसणापासून दूर राहणं सुरक्षित आहे. जर तुम्ही दिवसाची सुरुवात फक्त दोन लसणाच्या पाकळ्यांनी केली तर तुमच्या शरीरावर होणारे फायदे हे अतिशय प्रभावी ठरतात. नियमित सेवन केल्यानं तुमची इम्युनिटी मजबूत होते, हृदय निरोगी राहते, पचन सुधारते, दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होत राहतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नैसर्गिक मार्गानं कोणत्याही केमिकलशिवाय साध्य होतं, ज्यामुळे तुमच्या शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही.
मित्रांनो, तुम्ही हा लसणाचा प्रयोग एक आठवडा करून बघा आणि शरीरातील बदल तुम्ही स्वतःच अनुभवाल. सकाळी दोन पाकळ्या लसूण घेण्याची ही सवय तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते आणि तुम्हीच याचे परिणाम आपल्या दैनंदिन जीवनात पाहाल. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.